पुण्यामध्ये सहकार भारती या संस्थेच्या सहयोगाने नेहरू स्टेडियम या ठिकाणी सहकार बचत महोत्सव 2025 10 आणि 11 मेला आयोजित केलेला आहे. गणेश कला क्रीडा मंच या ठिकाणी होणाऱ्या ह्या बचत गटाच्या महोत्सवाला मी रायरेश्वर पतसंस्थेचा आणि सामाजिक जीवनातला एक सहकार क्षेत्रातला कार्यकर्ता म्हणून राजेंद्र कोंढरे आमच्या सर्व परिवाराच्या वतीनं आणि सहकारी संस्थांच्या वतीनं या महोत्सवाला या ठिकाणी मी शुभेच्छा देतो. पुणे शहरातल्या सर्वच नागरिकांनी जास्तीत जास्त या शिबिराला भेट देऊन बचत गटांच्या मार्फत ज्या ज्या निर्मिती केल्या जातात त्या निर्मिती पाहून आपलं त्या ठिकाणी आर्थिक योगदान दिल्यास त्याचा निश्चित फायदा ह्या सर्व समूह आणि बचत गटांना होईल आणि त्यातून महिलांच्या सक्षमीकरणाला एक चालना मिळण्यासाठी अशा प्रकारच्या उपक्रमांची गरज आहे आणि त्यामुळे त्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद.